अशी एक अमोघ वाघमोडे Pailwan आपण चला. जगन्नाथ मेत्रे तेरे. थांबा दयानंद, जरा थांबा. मान्यवर सगळे व्यासपीठावरती विराजमान झाल्यानंतर हा येत आहेत बघा. आपण देखील नमतेश रणवाद्य म्हणतात त्याला, रणांगणात वाजवायचं वाद्य. आणि सलामी झडलेल्या सचिन मुळे आणि शुभम दुधाळ. आणि भले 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 भले, बच गया फिर भी पकडा गया. आणि काही घडू शकतंय. दोघांना समसमान संधी. भले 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 भले, परत एकदा बचावलेला सचिन मुळेचा. जरा टाळ्या वाजून कौतुक करा घेऊ. कब्जा घेतला शुभम दुधाळ. दोन्हीही आपल्या जिल्ह्याचे पैलवान आहेत. हा शुभम दुधाळ कमी कालामध्ये भरपूर प्रगती केलेला पोरगा आणि त्याच तोला मोलाचा सचिन मुळे. अशी एक तुफानी कुस्ती. या शुभम दुधाळचे वसो 2-2 हजार, 3-3 हजार बैठका मारायची सुनील साळुंके. पहिल्या धडकेत 96 किलोला रौप्य घेतला आणि दुसऱ्या धडकेत उप महाराष्ट्र केसरी. बबलू हनुमाने कुस्ती करायचा आहे, वाघमोडे कुस्ती करायचा आहे आणि खालून निघण्याचा प्रयत्न आहे सचिन मुळ्याचा. काही घडू शकतंय, काही घडू शकतंय. भले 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 भले, निकाल. आणि तिथं स्वारी भरण्याचा प्रयत्न आहे दुधाचा. आणि आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पंचांच्या निर्णयानुसार.